आकाशवाणीच्या कोल्हापूर केंद्राचं प्रसारण आपण ऐकत आहात. 6 वाजून 55 मिनिटं आणि 40 सेकंद झाली आहेत.
गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे पाल. ई आजी लवकर ये, मनू घाबरून एकदम ओरडली. आले आले, अगं काय झालं मनू? मनूचा आवाज ऐकून आजी हातातलं काम सोडून खोलीत धावतच आली. अगं ती बघ, मनूनं बोट करत दाखवलं. तिनं दाखवलेल्या दिशेकडे आजीनं पाहिलं. तोंडाला पदर लावून ती हसायलाच लागली. अगं हसतेस काय आजी, हाकल ना तिला. काय हे मनू, एवढीशी ही पाल, तिला बघून इतक्या मोठ्यानं ओरडलीस. मला वाटलं साप बीप आला की काय. पालीला झाडून हुसकावत आजी म्हणाली. आजी तुला माहितीये ना मला पालीची भीती वाटते ते, तरी माझी चेष्टा करतेस? चेष्टा नाही ग, बघ ना एवढा सहा प्राणी आणि त्याला आपण घाबरतो. प्राणी? हो प्राणीच की, सरड्याच्या जातीतली पाल हा एक प्राणीच आहे. आता आपल्याला वेगळं काही ऐकायला मिळणार म्हणून मनू सरसावून बसली. पण मनू, कधी मोकळ्या पडीक जागेवर किंवा शेतात जाड कापडाचे छोटे छोटे तंबू बघितलेस का तू कधी? हो आजी, बघितलेत ना. त्याच्यावर प्लॅस्टिक सुद्धा अंथरलेलं असतं. बरोबर, पण प्लॅस्टिक अंथरत नाही तर त्यावर पांघरतात बरं का. त्यामुळे पाऊस आत येत नाही ग. आणि अशा छोट्या तंबूंना काय म्हणतात माहितीये का? त्याला सुद्धा पाल असंच म्हणतात. अगं आजी, तसं तर आपल्या जत्रेतही असतातच की. हो, त्या छोट्या दुकानांना सुद्धा पाल म्हणतात. ती पाल म्हणजे स्त्रीलिंगी, मग पुल्लिंगी पाला असेल ना? पण आपण तर वाळलेल्या पानांना पाला म्हणतो. म्हणून शंका विचारली. बरेच शब्द कळायला लागलेत हं मनू तुला आता, आणि तुझी शंका सुद्धा छान आहे. पण नर पालीला पाला म्हटलेला ऐकिवात नाही बरं का माझ्या. तो सुद्धा पालच असेल बहुतेक. आणि तू म्हणतेस तो पाला म्हणजे वाळलेली पानं. असं असलं तरी फुटणाऱ्या कोवळ्या पानाला पाल किंवा पल्लव असं म्हणतात. त्यावरून कदाचित अनेक पानं म्हणजे पाला असा शब्द रूढ झाला असेल. आजीनं अधिक माहिती दिली. आणि आजी, पाल हे आडनाव पण आहे ना ग? हो तर, बंगाली लोकांमध्ये हे आडनाव आहे. तसंच छोट्या कोयत्याला सुद्धा पाल म्हणतात बरं का. एवढीशी ही पाल आणि किती ग याचे वेगवेगळे अर्थ. हो ना, यावरून एक वाक्प्रचार पण आहे बरं का, शंकेची पाल चुकचुकणे. त्याचा अर्थ त्यातच लपलाय, म्हणजे शंका येणे.
आजी गंमतच आहे ना? असंच असतं. म्हणून तर आपलं वाचन पाहिजे, म्हणजे आपल्याला ही सगळी माहिती कळते. आजी, मला पटलं बरं का तुझं. आता मी नक्की वाचीन पुस्तकं. हो तर, शहाणीच आहे आमची मनू. असं म्हणून आजीनं मनूला कुशीत घेतलं. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule, वाचन ऐश्वर्या बेहरे.